वासरक आदात वासरक.
आज दोन्ही आदत आहेत आणि आज कोणचा रणूचा <laughs>
आदात आहे. एकच जोड कोणी आदात मध्ये.
तू वासराचा बाप.
काम बोलायला गेला तर बाबाच आहे. इकडं पोपटी बनवायला घेतले. मित्रांनो, केक कटिंग चालू झालेली आहे. मित्रांनो, राजवीरच्या वाढदिवसानिमित्त मथुरने 100% आज एक मोठा गिफ्ट दिलेला आहे राजवीरला. राहुल दादांचे चिरंजीव. आता थोड्याच वेळानंतर आपल्या इथे वाढदिवस देखील बघायला भेटणार आहे. राहुल दादांची बाईट देखील येणार आहे. तर नक्कीच एक मोठा वाढदिवस आपल्याला बघायला भेटणार आहे. वहिनी वगैरे आलेले आहेत, राहुल दादा आहेत आणि संपूर्ण मित्र दादाचे आलेले आहेत वाढदिवसासाठी. राहुल दादाची दोन्ही चिरंजीव आलेले आहेत, रणवीर, राजवीर.
वासरक वासरक आदात वासरक.
आज दोन्ही आदत आहेत आणि आज कोणचा रणूचा.
आदात आहे. एकच जोड कोणी आदात मध्ये.
तू वासराचा बाप.
तू गप्प बाबा, तिकडे व्हिडिओ चालू आहे.
बाबू, तुझा बर्थडे आहे ना बाबू?
पहिला केक.
जा आतमध्ये.
रणवीर, तुझा बर्थडे आहे का? मित्रांनो, शर्यत जिंकून मथुरनी मथुरचा तर काम केलंय, पण त्याच्यानंतर इकडं सगळ्यांनी जास्त काम बोलायला गेला तर बाबाच आहे. इकडं पोपटी बनवायला घेतले. बाई, पोपटीशिवाय मज्जाच नाही ना का कुठल्या पार्टीला. जर पार्टी असा विचार तशी नाही का हाऊस बाई दूर खाते, पण सगळ्यांना पोपटीचा आनंद 100% बघायला भेटेल. <laughs> आज आपले छोट्या अर्जुनने पण गुलाल घेतला आणि मस्त शानमध्ये आहे, चांगला पळाला. तर चला आता थोड्या वेळानंतर केक कापायचा आपला. तर चला जाऊया. मित्रांनो, स्वतः राहुल दादा रेडी करतायत केक वगैरे आपला रणवीर राजवीरला घेऊन.
नको ना, थांब ना, ऐक ना. आयला नाही आयडिया रे तुझी.
<laughs> मित्रांनो, रणवीर छोट्या भावाने मोठ्या भावाला सांगितलं एकदम राजासारखा राय बोलते. मग भावाने पोच दिली.
आयडिया ना तुझी.
सगळी फॅमिली आले. थोड्या वेळानंतर आता केक कटिंग होणार आहे. 100% आज मथुरने राजवीरला एक चांगले गिफ्ट दिले. बऱ्याच दिवसानंतर मुंबई बिनजोडला तोच दबदबा घेऊन आपला मथुर उतरलेला आहे आणि एक मोठासा गिफ्ट
हा?
राजवीरला.
इथे.
बाबू ये.
ये.
मित्रांनो, आई ओवाळून घेते राहुल दादाच्या तिला लावला आणि आपल्या राजवीरला देखील.
याला बी घे टोल्या बायला.
टोल्या या.
टोल्या बाय पाय.
बर्थडे त्याला.
पाणी आलं. हा? भोंगा आहे.
फटाक्यांचा जल्लोष झाला. मित्रांनो, केक कटिंग चालू झालेली आहे. इकडं फटाक्यांची आतिषबाजी आत्ता कुठं नाही थांबले अजून.
दुसरा लगाने को बोल ना.
बर्थडे चालू नाही रे.
हे काही संपतच नाही. संपलं संपलं.
जे दुसरा आहेत ना. हा जे चल काप.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rajveer, happy birthday to you. <laughs> भाई जमता नाही, जमता नाही.
अरे.
मित्रांनो, राजवीरला आणि रणवीरला आईने गिफ्ट आणले वाढदिवसानिमित्त.
रणू राह उभा रणू. रणू उभा राह.
भरून घे.
इकडे बघ.
सारखा बघ.
राजवीर वरती बघ.
ये रणू.
रणवीरला ना राजवीरला दोघांना
इकडे बघ.
दोन्ही हातांनी.
गिफ्ट दिलेले आहे.
इकडे बघ राजवीर.
मित्रांनो, निलेश दादा आले आपला उर्फ गुंड्या बाई. गुंड्या दादाने आणले गिफ्ट.
युद्ध देणार आहे ना मला.
बाबू दे.
दे ते म्हणा, दे. असं पकड, असं. उभा राहा, उभा राहा.
म्हणे घ्या त्याला गाडीवर आता.
असं उभा राहा, असा असा पकड.
ए राजवीर, इकडे बघ. राजवीर, उभा राहतो पेन.
त्याच्यावर दे.
इकडे राहा, इकडे दोघं जण इकडे बघ.
मित्रांनो, कडक पोपटी झाली एकदम. इकडे चिकन आहे, सगळं आहे.
यांनी बनवले.
भावाने बनवले भाई. हो जे भाई, मी नाही बघले भाई, भाईने बनवले एकदम कडक भाई, एकदम कडक. नाद नाही भाईचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे होता आपला राजवीरचा वाढदिवसाचा सेलिब्रेशन आणि एक चांगलं असं आपल्याला बघायला भेटलं सेलिब्रेशन. तसेच मथुरने देखील चांगली अशी गिफ्ट दिलेली आहे.
येणार सगळं.
सुभाष दादा देखील आलेले आहेत शुभेच्छा देण्यासाठी. आपल्या दबंग बैलाचे मालक सुभाष दादा ते देखील आलेले आहेत. त्यांचे संपूर्ण सहकार्य देखील आहेत, सवंगडी आहेत.
सोनू ये ना. जा ना सोनू.